हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघू शकता आज मस्त जाळीदार मस्त भाज्या टाकून छान असा आपण संडे स्पेशल ब्रेकफास्ट म्हणू शकतो. तर अगदी चवीला अप्रतिम झालेला आहे, बघता क्षणी खाण्याची सुद्धा इच्छा होईल. तर कसा बनवायचा ते बघूया चला. अगदीच आपण आहे ना इडली डोसे खाऊन कंटाळा आला असेल ना तर त्यांनी नक्कीच हा पदार्थ बनवावा, ही recipi बनवावी. तर मी इडली डोशाचं पीठ उरलेलं होतं, त्याच पिठामध्ये मस्त असं कांदे बारीक चिरून घेतले, गाजर किसून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतली, कढीपत्ता बारीक चिरून घेतला. आता आपण त्या पिठामध्ये कांदे, गाजर, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील, काकडी, त्याच्यानंतर शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात, अगदी छान लागतं. तर तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या त्या तुम्ही टाका. माझ्याकडे ज्या ज्या होत्या मी त्या टाकल्या. अगदी अप्रतिम तयार झाला होता नाश्ता. तर आता आपण मिक्स करून घेणार आहोत. हळद टाकून घेतली, ओवा टाकून घेतल्या, अशा पद्धतीने मस्त आता मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता खूप छान दिसायला सुद्धा छान हा नाश्ता असतो, खायला सुद्धा तेवढाच स्वादिष्ट तयार होतो, जेणेकरून आपल्या पोटात व्हेजिटेबल सुद्धा जातात. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. आता मिक्स करून घेणार आहोत, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण आहे ना मी छोटा एक पॅन घेतला, त्याच्यात थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यात आपण आहे ना मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडली की आपण थोडंसं फिरून घ्यायचं, म्हणजे ते पॅनला व्यवस्थित तेल लागल. त्याच्यानंतर आपण आहे ना जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की त्याच्यानंतर एक पळी आपण हे जे बेटर तयार केलेलं आहे ना ते टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. अगदी छान झटपट होतात, तीन मिनिटात एक bun dosa तयार होतो. आता आपण व्यवस्थित फिरून घेणार आहोत पॅनला, म्हणजे आजूबाजूला कडेला तेल जाईल म्हणून अशा पद्धतीने. आता आपण साईड उल छोट्या चमच्याच्या साहाय्याने साईड उलटी करून पाहूया. बघू शकता व्यवस्थित उलटा झालेला आहे. मस्त असा क आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असा नाश्ता तयार होतो. थोडं आजूबाजूच्या कडेतून थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे परतवायला इझिली परतवलं जातो. बघू शकता आता आपण परतून बघूया.
अगदी छान असा कुरकुरीत आणि आतून खुसखुश आतून सॉफ्ट असा ते आपला नाश्ता तयार झालेला आहे. बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटात हा bun dosa तयार होतो आणि आकाराने थोडा मोठा असतो. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. जिरं मोहरी तडतडली की आपण एक पळी त्याच्यात टाकून घेणार आहोत. बेटर टाकून घ्यायचं अशा पद्धतीने. छान आता पलटी मारून घ्यायची आहे. एकदम छान असं आणि करायला सुद्धा छान ब-, खूप असं छान वाटतं करायला सुद्धा. तुम्ही सुद्धा ह्या ही recipi नक्कीच करून बघा. तुम्हाला सुद्धा आवडेल, करायला सुद्धा आवडेल आणि खायला सुद्धा आवडेल. अगदी झटपट पंधरा मिनिटात मी हा ना नाश्ता तयार केलेला आहे. बघू शकता किती छान तयार झालेला आहे. तुम्ही मिरची सुद्धा टाकू शकता. मी हिरवी मिरची टाकलेली, चटणी बनवली होती म्हणून. तर तुम्हाला ही recipi जर आवडली असेल तर धन्यवाद.